नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण राज्यभर रामानंदाचार्य नरेंद्रजी महाराज यांच्या दक्षिणपीठ नाणीज धामतर्फे वेगवेगळ्या समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन केले जाते. ह्याच उपक्रमाचा भाग म्हणून धुळे जिल्ह्यातील रामानंद संप्रदायातर्फे जिल्ह्यामध्ये तब्बल 25 वनराई बंधारे बांधून सामाजिक कार्यामध्ये आपले योगदान दिलेलं आहे. रामानंद संप्रदायातर्फे धुळे तालुका तसेच साक्री तालुक्यामध्ये एकूण 25 वनराई बंधारे बांधून जलजीवन मिशनच्या कामाला मोठा हातभार लावलेला आहे. पिंपळनेर येथे नरेंद्राचार्य महाराजांच्या पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याच उपक्रमाच्या निमित्ताने 7 ते 21 डिसेंबर या काळामध्ये साक्री तालुक्यामध्ये विहीरगाव सेवा केंद्रातर्फे 5, गंगाई सेवा केंद्रातर्फे 2, खांडबारा सेवा केंद्रातर्फे 1, वळ्याच्या पाडा येथे 1, मैंदाने सेवा केंद्रातर्फे 1, जेबापूर सेवा केंद्रातर्फे 1, खटाळ आंबा पाडा सेवा केंद्रातर्फे 1, तर धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील सेवा केंद्रातर्फे 9, नेर सेवा केंद्रातर्फे 1, तर धुळे तालुक्यातील वाडीभोकर सेवा केंद्रातर्फे 1 आणि शिरपूर तालुक्यातील झेंडे अंजन येथील सेवा केंद्रातर्फे 1 आणि सांगवी केंद्रातर्फे 1 असे सुमारे 25 वनराई बंधारे बांधून पाण्याचा साठा वाढवण्यासाठी महत्त्वाचे योगदान दिले. या केंद्रांतर्फे 50 रुग्णवाहिका महामार्गावरील अपघातासाठी देण्यात आलेला आहे. तसेच 1 लाख रक्तसंकलन करून त्याचेही दान करण्यात आले. या उपक्रमामध्ये रामानंदाचार्य संप्रदायाचे हजारो भाविक सहभागी झाले होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
खाली करायची का तिच्यात?
हा,
फक्त भरून ठेवा, ते मी येतो ते रस्त्याला.
ही कोपरा लावायचा तिथं.
पण मग बराला कडन भरती.
नाही रे, भर देणार तुम्ही मोठ्या गोण्या असणार. उचली झाला पण येत नाही पण लय वडा, अंग वडा. तो पण धर.
आणि मग वडा, हे पण वर. पाणी राहणार.
काय नाही. तुम्ही सगळं राहू दे, जा तू
आम्ही वडले हो, तुम्ही फक्त भरा.
बांधायचो.
अशा मोठ्या खालं, मोठ्या खालं म्हणजे बरोबर पडत्यात.
महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्र
आचार्य महाराज की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. सिया राम. जय जय सियाराम.
तुम्ही या गोंट्या बांधा आणि पुढे सरका.
आठ जागा टाकाने असणार, पुढं काय करायचं? हा, एक गोंटी भरते.
हे, व्हिडिओ कर रहा है ना, तुम्ही काय पक्का बोल रहा है ना?
हा, एक मग एक गोंटी भरते.
बोलता ना, भजना लावणार पटापट.